हॅलो फ्रेंड्स, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी झटपट बनणारी टेस्टी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण झटपट आणि टेस्टी असा मसाला पाव बनवणार आहोत. येथे मी मसाला पाव करण्यासाठी 2 मीडियम साईजच्या शिमला मिरची, 2 मीडियम साईजचे टमॅटो आणि 2 मीडियम साईजचे कांदे इथे बारीक कट करून घेतले आहेत आणि कोथिंबीर घेतली आहे, ती पण बारीक कट करून घेतली आहे. आता मिक्सर जारमध्ये 3 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि आलं याला पण वाटून घेऊया. हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण हे छान वाटून घेतलं आहे. आता मसाला पावसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. पॅन गरम झाला की यामध्ये मी 1 पळी तेल घालून घेत आहे आणि बटर हे छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा घालून घेऊ. कांदा पण छान 2-3 मिनिट परतून घेऊया. 2-3 मिनिटांनंतर पाहू शकता कांदा येथे छान परतून झाला आहे. आता यामध्ये मी बारीक कट करून घेतलेला टमॅटो आणि शिमला मिरची घालून घेत आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे. शिमला मिरची आणि टमॅटो पण परतून घेऊ. यामध्ये मी थोडं मीठ घालून घेत आहे. शिमला मिरची आणि टमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत त्याला परतून घ्यायचा आहे. आता यावर झाकण ठेवून देऊया. 2-3 मिनटं झालेली आहेत. पाहू शकता शिमला मिरची आणि टमॅटो पण छान परतून झाला आहे. आता हे सर्व मसाला आपण साईडला करून घेऊ. यामध्ये मी अर्ध पळी तेल घालून घेत आहे आणि तयार करून घेतलेला हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक याचा वाटण यामध्ये घालून घेऊ. हे पण छान परतून घेऊया. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याचा कच्चेपणा जाईपर्यंत याला छान परतून घेतला आहे. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालून घेऊ. यामध्ये मी थोडी हळद घालून घेत आहे, धने पावडर, लाल मिरची पावडर अर्धा चमचा घालून घेत आहे. येथे मी पावभाजी मसाला घेतलेला आहे.
पावभाजी मसाला इथे मी 1 चमचा यामध्ये घालून घेत आहे. सर्व मसाले आता छान परतून घेऊ. कमी गॅस फ्लेमवर सर्व मसाले इथे छान परतून घेतले आहेत. आता इथे मी यामध्ये थोडं पाणी घालून घेत आहे. आता हे सर्व छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ. हे पण छान मिक्स करून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता यावर झाकण ठेवून देऊ. 2-3 मिनटं झालेली आहेत. आता यावरचं झाकण काढून घेत आहे आणि येथे मी बटाटा मॅशर घेतलेला आहे. यानं सर्व मसाला आपण आता छान मॅश करून घेऊ. बघू शकता येथे मी सर्व मसाला छान मॅश करून घेतलेला आहे. मसाला पावसाठी लागणारा मसाला तयार आहे. आता गॅस बंद करून घेऊ. येथे मी 2 पाव घेतलेले आहेत आणि याला मधोमध कट करून घेतले आहेत. सर्व पाव आपण असेच कट करून घेऊया. येथे मी सर्व पाव कट करून घेतले आहेत. आता या कट करून घेतलेल्या पावमध्ये आपण तयार करून घेतलेला हा मसाला यामध्ये भरून घेऊ. येथे मी पावमध्ये मसाला छान भरून घेतलेला आहे. आता सर्व पावामध्ये आपण असाच मसाला भरून घेऊया. येथे मी सर्व पावमध्ये मसाला भरून घेतला आहे. तवा गरम झाला की यामध्ये मी बटर घालून घेतला आहे. आता यामध्ये थोडी हळद घालून घेऊ, थोडं लाल मिरची पावडर, थोडं मीठ आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. आता यामध्ये आपण मसाला भरून घेतलेले पाव दोन्ही बाजूने शेकून घेऊ. आता याला पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने पण छान शेकून घेऊ. बघू शकता येथे दोन्ही साईडने मसाला पाव छान शेकून घेतलेला आहे. आता याला काढून घेऊया. बघू शकता येथे सर्व मसाला पाव आपले तयार आहेत. झटपट बनवलेले टेस्टी असे मसाला पाव आपले तयार आहेत. खूप छान झालेले आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.